अण्णा, नेमकं कशा प्रकारचा अपघात या ठिकाणी झालाय, किती जण वाहून गेले, काय माहिती आहे त्याविषयी?
दुपारी 3 ते 3:30च्या सुमारास या ठिकाणी घटना घडलेली आहे. दुर्दैवी घटना आहे, परंतु ज्या ठिकाणी आपण उभे आहोत हा पूल हा पादचारी पूल होता, लोखंडी फॅब्रिकेशन मध्ये उभा केलेला पूल होता आणि या पुलाला फक्त शेतकऱ्यांना जाण्या येण्याकरता पायी म्हणून याची व्यवस्था केली होती. जवळपास 30-35 वर्षापूर्वीचा पूल असताना या ठिकाणी नागरिकांना सुद्धा जाण्या येण्याची बंदी होती, परंतु काही टू व्हीलर्स त्या पुलावरती घातल्या गेल्या. मधल्या सेल्फी पॉईंट करता किंवा फोटो काढण्याकरता मधल्या भागामध्ये जवळजवळ 101 पर्यटक त्या ठिकाणी उभे होते, अशी माहिती आपल्या सगळ्या स्थानिक नागरिकांनी दिली. आणि 2 पर्यटक या ठिकाणी मृत्युमुखी पडलेत, त्यांच्या डेड बॉडी हातामध्ये मिळालेल्या आहेत. साधारणतः अजूनही 1-2 जण अडकल्याची शक्यता ही प्राथमिक स्वरूपामध्ये आम्हाला मिळते.
अण्णा, या ठिकाणी जी खबरदारी घ्यायला हवी होती, पर्यटन स्थळ आहे, रविवारचा दिवस आहे, मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात, त्याचबरोबर अतिशय जीर्ण झालेला पूल आहे, प्रशासन कमी पडला काय, त्याच्यामुळे ही अपघात झालाय का आज?
आता हे बघा, शेवटी ज्या ज्या ठिकाणी प्रशासन म्हणून ज्या दक्षता घ्यायला पाहिजे किंवा ज्या ठिकाणी जाण्याकरता प्रतिबंधक केला असतं त्या ठिकाणी नागरिकांनी सुद्धा सहकार्य करणं अपेक्षित आहे. परंतु या परिसरामध्ये 2 दिवसात पाऊस झाला, 1000 1,500-1,500 पर्यटक या ठिकाणी काल आज 2 दिवसामध्ये येत आहेत आणि पोलीस यंत्रणा असेल किंवा इथे ट्रॅफिक व्यवस्था असेल ती सुद्धा ते त्यांच्या पद्धतीने काम करताना आपण सगळे पाहतोय. पण नागरिकांनी किंवा पर्यटकांनी ज्या ठिकाणी जायला बंदी घातली, प्रतिबंध केलाय, त्या ठिकाणी जाणीवपूर्वक जाणं किंवा जिथं आपल्याला अडचण दिसते तिथं न जाणं हे खरं तर आम्हाला सुद्धा किंवा प्रशासनाला अपेक्षित असतं. परंतु ठीक आहे, घटना घडली आहे, दुर्दैवी आहे. जे आज मृत्युमुखी पडलेत नक्कीच त्यांच्या प्रती सर्व आम्हा सर्व नागरिकांना किंवा इथल्या प्रत्येक व्यक्तीला दुःख आहे.
अनेक.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakal च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.